मनसे असेल, शिवसेना असेल, या दोन्ही युती धर्म पाळत आपण आज दोघांनी फॉर्म भरले आहे, काय सांगणार?
खरं तर मला आयुष्यामध्ये
हे वाजू नका रे.
कधीही कधीही शक्ती प्रदर्शन करायची गरज पडलेली नाही आहे आणि मी शक्ती प्रदर्शने करू इच्छित नाही. मी आपल्या माध्यमातून सांगू शकतो का ही जी गर्दी या ठिकाणी, हे स्वतःहून या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी आलेले आणि तुम्हाला मी शक्ती प्रदर्शन म्हणणार नाही, पण निवडणूक काळामध्ये आपल्याला दिसेल प्रभाग क्रमांक 10 असेल, प्रभाग क्रमांक 11 असेल, ह्या दोन्ही प्रभागामध्ये आघाडीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. आणि 9 तारखेला आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांची सभा आहे आणि 11 तारखेला आदरणीय राजसाहेब ठाकरे यांची सभा आहे. आणि मी फक्त प्रभाग क्रमांक 10, 11 बोलणार नाही, संपूर्ण नाशिक शहरामध्ये ह्या युतीच्या विरोधामध्ये जन आक्रोश आहे. जर आपण नाशिक शहरामध्ये जर बघितलं, चित्र वेगळं आहे. आज त्या ठिकाणी धक्काबुक्की होतीये, आमदारांना पळ काढावा लागतोय. यातून असं दिसतंय का सत्ताधाऱ्यांनी जे अनेक अनेक वर्षापासनं पक्ष संघटनेचं काम करतं, या त्या सत्ताधाऱ्यांनी त्यांना डावललंय आणि बाहेरून जे उमेदवार आयात केलेले त्याचा फटका ह्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला बसल्याशिवाय राहणार नाहीये. खरं तर मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण जर बघितलं तर सर्वसामान्य कार्यकर्ता असेल त्याला आपण न्याय दिला पाहिजे. आणि ते आता सर्वांनी त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आणि उमेदवारी दाखल केल्यानंतर तुमच्याकडे ही सर्व यादी येणार आहे उमेदवारांची. ती यादी बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल का सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे.
एक मिनिट, एक मिनिट. सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपल्या पॅनेलमधले नेमके उमेदवार किती, त्यांची नावं काय?
खरं तर प्रभाग क्रमांक 11 मधनं मी स्वतः सर्वसाधारण गटातनं उभा आहे. माझी भगिनी, माझी मुलगी गीताताई जाधव ह्या OBC महिला प्रवर्गातून उभी आहे. माझ्या दुसऱ्या भगिनी ह्या ST प्रवर्गातून रेणुकाताई लहारे या सुद्धा उभ्या आहे. आणि खऱ्या अर्थानं आमच्या ज्या SCच्या उमेदवार आहेत त्यांनी अनेक वर्ष महाराष्ट्र निर्माण सेनेमध्ये काम केलेलं आहे आणि ते काम केल्यानंतर त्यांनाही असं वाटलं होतं का भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावं आणि आपल्याला उमेदवारी मिळेल. भारतीय जनता पार्टीने सुद्धा त्यांना उमेदवारी दिलेली नाही आहे आणि ते आमच्या मनसेच्या सक्रिय कार्यकर्त्या होत्या, म्हणून मनसेच्या वतीनं आमच्या मायाताई काळे यांना सुद्धा उमेदवारी देण्यात आलेली आहे.
मामा, शहरात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोन्हींचे किती किती उमेदवार आहे?
आता आपल्याला उद्या सर्व यादी आपल्या हातामध्ये, आजच यादी आपल्या हातामध्ये येणार आहे. त्या जे सविस्तर आपल्याला त्या ठिकाणी उद्धव गटाने, उद्धव साहेब ठाकरे गटाने किती उमेदवारी अर्ज दाखल केले, महाराष्ट्र निर्माण सेने किती उमेदवारी अर्ज दाखल केले आणि राष्ट्रवादी शरद पवार साहेब गटाने किती अर्ज दाखल केले आणि काँग्रेसने किती अर्ज दाखल केले, ही आपल्याला 3 वाजून गेले, मुदत संपलेली उमेदवारी दाखल करण्याची आणि आपल्याला ते थोड्याच वेळामध्ये कळेल.
Okay, thank you मामा.
okay.